लक्ष्मी मातेची मूर्ती, पावलं, कुबेरकुंजी माझ्याकडं होते ते ठेवले मी पूजेला. आणि कलश मांडून घेतला इकडं. पानं ठेवले, त्यावर अक्षता, सुपारी आणि त्याची पूजा केली. मग इकडं धान्यांचे माठ ठेवले, धान्य भरून. त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं मी सर्वांना. आणि फुलं वगैरे वाहिली सर्वांनाच, देवाला वगैरे. आणि मग इथं थोडेसे पैसे ठेवलेले होते पूजेसाठी, धनत्रयोदशीला पूजेसाठी पैसे आणि काही वस्तू वगैरे असल्या तर ठेवतात. तर मी ठेवली होती चांदीची साखळी. आणि इकडं यमदीपाचा दीप तयार करायचा होता. थोडंसं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकले आणि असे दिवे तयार केले. मग फुलं थोडीशी टाकली खाली आणि दिवा वरती लावला आणि त्याची तेल वगैरे टाकली, वाती टाकली, तेल टाकली आणि त्यामध्ये काळे तीळ थोडेसे आणि तांदूळ टाकून कुंकू लावून पूजा केली. आणि हे बघा, असा मी दीप लावला आहे.